नमस्कार, मी प्राजक्ता देशमुख, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्जत नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊमध्ये शिवसेना, भाजप, आर पी I महायुतीच्या प्रचाराचा धडाका. थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा जोशी यांना स्थानिकांनी अनंत काका जोशींच्या आठवणी सांगून दिले आशीर्वाद. सुवर्णा जोशी झाल्या भावूक. कर्जत नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणीसचा प्रचार आता अंतिम टप्प्यात असताना थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा केतन जोशी आणि नगरसेवक पदाचे उमेदवार मुकुंद कानिटकर आणि वैशाली मोरे यांनी प्रभाग क्रमांक नऊमध्ये घरोघरी जाऊन प्रचार करत असताना नागरिकांनी त्यांना स्वर्गीय अनंत काका जोशी यांच्या आठवणी सांगितल्या. काकांच्या आठवणीने भावूक झालेल्या सुवर्णा जोशी यांच्या डोळ्यात पाणी आले.
आजची ही प्रचार फेरी ही मी माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना आम्ही ही आदरांजली म्हणून याच्याकडे बघतो आहे, कारण आज बाळासाहेबांची जयंती आहे, तसेच आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांची देखील जयंती आहे. त्यामुळे आजचा दिवस हा आगळा वेगळा आहे आणि मला वाटतं हाच एक वेगळा अनुभव घेऊन सगळेजण आज खूप उत्साहात आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मधून माझ्याबरोबर आर पी आयच्या उमेदवार आपल्या वैशाली वैशालीताई मोरे आणि शिवसेनेचे उमेदवार महेंद्रजी कानेटकर आणि मी स्वतः, तुम्हाला आता माहिती झालेलं आहे, नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवार महायुतीची. आणि हे सगळे जे माझ्याबरोबर फिरताय, मला वाटतं एवढ्या उन्हातून सगळ्या वाड्यांमधून आणि सगळ्या आपल्या जे रस्ते नाही आहेत तिथे त्या रस्त्यांमधून वाट काढत सगळेजण बरोबर फिरतो आहे. आणि याच्यामधून सुद्धा एक असा आनंद आहे सगळ्यांना, एक उत्साह आहे की आपल्याला महायुतीचा ह्यावेळेस महायुतीचा पूर्ण आपल्याला सगळ्यांचे आता तुम्ही ऐकले असतील बोलणं की मी सांगायची तर गरजच नाही आहे, तुम्ही स्वतःच बघता आहात. हे काका असतील, नंतर तिकडे आपल्याला आजोबा एक भेटले, त्यांनी अनंत काकांची आठवण काढली, त्यांनी अनंत काकांच्या आठवणीने त्यांना त्यांचा ऊर भरून आला. मला कुठेतरी ते एक त्यांची कृतज्ञता जाणवत होती त्यांच्या डोळ्यातून. त्यांना त्यांनी एका आशेने माझ्याकडे बघितलंय की ह्या जिथे ते काम झालेलं नाही आहे, रस्ते नाही आहे, लाईट नाही आहे, गटारांचे प्रॉब्लेम आहे, सगळ्याच प्रॉब्लेम्सला तुम्ही कुठेतरी आता एक विश्वासाला त्यांच्या एक मला तडा नाही जाऊन द्यायचा आहे. त्या कर हे सगळं ऐकत असताना आनंद काकांची एक आठवण कुठेतरी मनात जागी झाली आणि गुंडगे गावामध्ये खरोखरच आनंद काकांना भरभरून प्रेम मिळालं आहे, तसंच मलाही मिळेल हीच माझी अपेक्षा आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. मी वैशाली दीपक मोरे, प्रभाग क्रमांक नऊ अ ची उमेदवार. माझे पती श्री दीपक भागा मोरे यांनी दोन हजार नऊ दोन हजार चौदा या यामध्ये ते प्रचंड मतांनी लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यांचाच वारसा मी पुढे म्हणजे त्यांनी जे आता मी त्यांच्याबरोबर फिरत असताना लोकांचे जे काही प्र प्रॉब्लेम आहेत, म्हणजे पाण्याच्या समस्या असतील, गटारं, बरेच काही प्रश्न होते ते त्यांनी केलेले आहेत. सगळ्यांचा म्हणजे आता जे उर्वरित त्यांचं काम आहे ते त्यांच्याच सोबतीने आणि मॅडम म्हणजे सुवर्णा जोशी मॅडम यांच्या आणि महेंद्र कानिटकर सर यांच्यासोबत राहून आम्ही सर्व सर्वजण सोबतीने सगळ्या लोकांचा जो काही आहे समस्या तो सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
मतदारांचं आम्हाला जे सहकार्य आहे त्याच्यामध्ये आज कर्जत कर्जतकरांना जी सुवर्ण संधी आली, बरोबर आहे, सुवर्ण संधी आलेली आहे, त्याचं पूर्ण श्रेय आणि ते आमचे नगर नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुवर्णाताई जोशी पूर्ण करतील आणि त्यांच्या मागे आमचा सहकार्य आणि सर्व मतदार आम्हाला आश्वासनं द्यायची नाही आहेत, आम्ही काम करणार तेव्हा जनतेच्या समोर जाणार.
स्थानिक नागरिकही अनंतकाका जोशींच्या आठवणी सांगत असताना प्रचारात सहभागी झालेले पदाधिकारी भारावून गेले. कॅमेरामन ज्ञानेश्वर बागडेसह दिनेश हरपुडे, रायगड मिरर, कर्जत.